नमस्कार मित्रांनो, पहिले तर शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं आमच्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आमच्या पहिल्या ब्लॉगची आणि चॅनलची सुरुवात होते लोहगडपासून. तसं तर आम्ही निघालो होतो, पण खूप महत्त्वाची गोष्ट राहिली, ते म्हणजे आपला भगवा. त्यासाठी मी परत वर गेलो. आणि तुम्ही बघू शकता, हे आमच्या सवाऱ्या दोन आणि हे वाट बघत बसले आमची. या दोन आमच्या सवाऱ्या आणि दोन पार्टनर्स. तर आम्ही आता लोहगड जाण्यासाठी निघालेलो आहे. तसं तर आम्हाला निघायचं होतं 5 वाजता, पण तुम्हाला माहिती आहे की प्लॅन केलेलं कधीही साध्य होत नाही. तर आता वाजले 5:45 आणि 5:45 वाजता आम्ही चाकणपासून निघालो होतो. लोहगड जवळपास आहे 50 किलोमीटर. तसं तर आम्हाला पोचायला जवळपास तास दीड तास जाईल. पण रस्त्यात आम्हाला एक मित्र जॉईन करतोय, त्याला पिक करायचं, तर ते अर्धा रस्ता जाईल. तर ठीक, तो आल्यावर आपण कंटिन्यू करू. आता आपण पोहोचलो आहोत वडगावमध्ये आणि जसं तुम्हाला बोललो होतो, आम्हाला अजून मित्र जॉईन करणार आहेत, तर त्यांची आता वाट पाहत आहोत. बघूयात कधी येत आहेत ते. वाट बघतो, ते आता आलेले आहेत. तर आपण आता निघूया. तुम्ही एन्जॉय करा आता काही टाईम लॅप्स.
चढायला सुरू केलंच की पहिला दरवाजा लागतो तो म्हणजे गणेश दरवाजा. गणेश दरवाजा पार केलाच की लगेच पुढे दोन शिवकालीन छोट्या छोट्या तोफा ठेवलेल्या आहेत. जसं तुम्हाला माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये जर काही शुभ कार्य किंवा शुभ गोष्ट करायची असेल तर आपण पहिलं नाव घेतो ते म्हणजे श्री गणेशाचं. त्यामुळेच कदाचित ह्या दरवाजाचं नाव गणेश दरवाजा असं ठेवलं असावे. आता आपण दुसऱ्या दरवाजापाशी आलेलो आहोत आणि आत्ता खरं जरा अवघड ट्रेक चालू झालं आहे, कारण ज्या नवीन बांधलेल्या शिड्या आहेत त्या आता संपलेल्या आहेत आणि आता त्या जुन्या शिवकालीन शिड्या आहेत. दुसरा दरवाजा सोडताच तुम्हाला सुंदर असा नजारा बघायला भेटतो. आणि इथे एक पाण्याची टाकी आहे, पण दुर्दैवाने त्यामुळे आता पाणी नाही उरलेलं नाही, त्यामुळे फक्त आता सफेद चुना टाईप काहीतरी पदार्थ आहे. आणि पाण्याची टाकी पडून सोडल्याच लगेच पुढे धान्य क्वार्टर लागतात. इथे हे एक चांगले आहे की प्रत्येक गोष्टीला असे फलक लावलेत, जेणेकरून नवीन माणूस जे होतो त्याला ते समजायला सोपं जातं. पण धान्य कोठारात सध्या आता फक्त पाणी भरलेलं आहे. दोन्हीकडे पाणीच भरलेलं आहे सध्या. पहिले कशी याची देखभाल व्हायची, सध्या यांच्याकडे पाण्यासाठी कोण नाही आहे. सोडतात पुढे थोडा पुढे आले की इथे नारायण दरवाजा लागतो. नारायण दरवाजा सोडताच 20 ते 30 मीटरच्या अंतरावर लगेच हनुमान दरवाजा लागतो. तुम्ही पाहू शकता की जुन्या कलाकृती कशा आहेत. हनुमान दरवाजाच्या हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे दोन्ही बाजूस. हनुमान दरवाजा पार करताच तुम्हाला ते लेफ्ट साईडला कबर लागते. कबरीच्या बाजूला तिथे सभागृह आहे. सभागृहावरती एक दोन जुन्या तोफा आहेत अजूनही.
ही कबर पार केलीच की इथे बाजूलाच लगेच महादेवाचं मंदिर आहे आणि तुम्ही नजर पाहू शकता इथे मागे कसं आहे, पूर्ण सगळीकडे सह्याद्री पर्वतरांगा पसरलेल्या आहेत. महादेवाच्या मंदिराच्या बाजूला असा खुला मैदान आहे. पूर्वी इथे काहीतरी बांधकाम असेल, पण आता त्याचे काही राहिलेलं नाही, त्याचे अवशेष सुद्धा कुठे काही राहिलेले नाहीत. आहे 10 मार्च आणि आजपासून आपल्या संभाजी महाराजांचा बलिदान मास चालू होतो. आणि ही एक माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की बलिदान मासच्या पहिल्याच दिवशी मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र गडावर आहे, लोहगडावर. महादेवाच्या मंदिराच्या जर तुम्ही मागच्या बाजूने पुढे गेलात तर पुढे आपल्याला विंचूकडा लागतो. त्या कड्याचा जो आकार आहे तो जरा विंचवाच्या मागच्या काट्यासारखा आहे, त्यामुळे त्याचं नाव विंचूकडा असे पडलेले आहे. त्याच रस्त्याने पुढे जाता लांबूनच दिसणारा हा विंचूकडा जणू काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्तित्वाचीच चाहूल देत होता. विंचू काट्यापर्यंतचा आमचा प्रवास सुरू होताच, पण सगळेजण आमच्याकडे आमच्याजवळ असणारा भगवा झेंडा फोटो काढण्यासाठी मागत होते. मग आम्ही त्यावर तात्पुरता उपाय म्हणून तो झेंडा बांधून घेतला, कारण त्यामध्येच आमचा खूप असा वेळ चालला होता. भगव्या झेंड्यासोबत फोटो काढणं चांगलं आहे, पण त्याचप्रमाणे त्या झेंड्याची आणि त्या झेंड्याने झेललेल्या प्रत्येक वाराची जाणीव असणं हे खूप गरजेचं आहे आणि तेच आत्ता आपल्या समाजामध्ये आपल्याला खूप कमी बघायला मिळतं. विंचूकड्याच्या वाटेवरच आपल्याला शिवकालीन पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. दुर्दैवाने आता त्या टाक्यांची अवस्था पूर्वीसारखी राहिलेली नाही आहे. त्यातलं पाणी आपण आता पिण्यासाठी वापरू शकत नाही, पण हात वगैरे धुण्यासाठी नक्कीच यूज करू शकतो. तुम्हाला जर अशी फारशी गर्दी किल्ल्यांवर आवडत नसेल तर तुम्ही या किल्ल्याकडे आवर्जून पाहू शकता, कारण इतर गडांपैकी या गडावर जरा गर्दी कमीच आहे.
हा आहे विंचुका टाकाडा. आता आपण जाऊयात तिकडे. मित्रांनो, गड तर आहे शिवाजी महाराजांचा, पण सांगायला खंत वाटते की सगळीकडे कबर आणि कबरच भरलेले आहे आणि हिरव्या चादरी भरलेल्या आहेत. महाराजांचे अवशेष असे खूप कमी आहेत. पूर्ण गडावर मला फक्त एकच भगवा झेंडा दिसला आणि दुसरा जो आमच्यासोबत आहे. मित्रांनो, ज्याचा आपण फक्त विचार करतो की आपण असं करायला पाहिजे, असं करायला पाहिजे, भावांनी ते इम्प्लिमेंट करायला घेतले. पाहू शकता तुम्ही. जाऊयात आपण पण त्यांना थोडी मदत करूयात. तिथे आम्हाला भेटले, ते कचरा साफ साफ करत इथला. आम्ही त्यांना विचारले की थोडं हेल्प करू का, तर त्यावर त्यांनी एक सुंदर रिप्लाय दिला की तुम्ही म्हणले ह्यातच आमचं समाधान, असं कोणी म्हणत नाही. हेच तर आपलं दुर्दैव आहे की आपण इथे येतो, कचरा टाकतो, तो कचरा आपण परत घेऊन जायला आम्हाला आपल्याला लाज वाटते, साफ करू वाटत नाही.
बरं का मित्रांनो, आज आम्ही लोहगडावरती आलो. आम्ही बघितलं तर इथं आम्हाला आपल्या भगव्या झेंड्यांपेक्षा सगळ्या कबर आणि हिरव्या चादरी दिसल्या. तर मला एकच सांगायचं आहे त्यांना, इथं तुम्ही कितीही जरी चादरी लावल्या हिरव्या तरी शेवटी गड हा महाराजांचाच राहणार आहे आणि आम्ही त्यांचेच मावळे.
जय शिवराय.
जय शिवराय.
आता आम्ही पूर्ण गड फिरून इकडे आलेलो आहोत आणि आता आम्ही खाली जाण्याच्या आधी इथे महादेवाचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. पूर्ण गडावर मस्जिदी मस्जिदी भरल्यात, एकच महादेवाचं मंदिर आहे, तिथे आपण दर्शन घेतं, बिना घेता जाणं हे शोभत नाही. आणि इथे महादेवाच्या मंदिराच्या बाजूलाच लगेच त्र्यंबक तलाव आहे. इथे मंदिराच्या बाजूलाच लगेच आहे त्र्यंबक तलाव. त्यातलं पाणी आता काय फारसं चांगलं राहिलं नाही, कारण काय तिथं त्यावर कोणी लक्ष देत नाही, वापर नाही. हे काका आहेत, ते पाण्यातलं घाण काढायचं काम करतात. धन्यवाद काका.
धन्यवाद.
महादेवाच्या मंदिरासमोर इथे छोटंसं हनुमंताचं सुद्धा मंदिर आहे.
आता महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण चालू करूया गड उताराला. तर महादेवाचं दर्शन घेऊन गड उताराला चालू केलं होतं की इथे एक व्हाईट टी शर्ट घालून टीम आली होती, जे की गडावरचा कचरा साफ करत होते. मग आम्ही त्यांना मदत करायला लागलो. मदत करण्याच्या नादामध्ये शूट करायचं विसरून गेलो, त्यामुळे काही शूट नाही केलं. ह्या काही क्लिप्स आहेत ज्या मी माझ्या मित्रांच्याकडून घेतल्या, कारण मदत करायच्या नादामध्ये मी काही शूटच केलं नव्हतं. गड उतरायला चालू केलं होतंच की सुंदर अशी हवा चालू झाली. त्यामुळे आम्ही तिथे बसून जरा हवेचा आनंद घ्यायचा निर्णय घेतला. हवेचा आवाज एवढा प्रचंड होता की माईकमध्ये माझा काही आवाजच येत नव्हता. आम्ही गड उतरायला चालू केला आणि जरा जोराजोरातच चाललो होतो. तेवढ्यात रस्त्यामध्ये येत असलेल्या एका काकांना आमच्या झेंड्याची काडी लागली. समोरून त्यांचं सुंदर असं रिप्लाय आलं की जय शिवाजी. हीच जर काडी जर बाहेर कुठे लागली असती तर समोरनं एखादी शिव तरी आम्हाला अपेक्षितच होती. म्हणजे यावरूनच कळते की आजही मराठी लोकांच्या मनामध्ये महाराजांबद्दल किती आदर आणि आपुलकी आहे.